नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आज 16 मार्च 2025 रविवार. सकाळ सकाळी वॉक घेऊन आलो, प्राणायाम केला आणि 2 दिवसातल्या काही गोष्टी मी ज्या निरीक्षण केल्या होत्या त्याच्यावरनं पुन्हा एकदा मला आपल्यासमोर उपस्थित व्हावंसं वाटलं. मित्रांनो, मी परवाच आपल्यासमोर एका व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित झालो होतो आणि त्यात मी आपण सर्वांना खबरदार केले होते की कशा पद्धतीने राज्यातले बहुतांश जिल्हाधिकारी जे चकचकीत डिग्र्या त्यांच्या दालनाबाहेर राहून मध्ये कशा पद्धतीने काळे धंदे करता हे मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला होता. मित्रांनो, मला एक सांगायला अभिमान वाटतो की माझा तो व्हिडिओ पाहून मला अक्षरशः किमान 100 सहकारी कार्यकर्ता मित्रांचे फोन आले आणि त्यांनी या बाबतीत माझ्याकडनं अधिकची माहिती घेतली आणि शासनाची आणि पर्यायाने सामान्य जनतेची जी फसवणूक होते त्या संबंधात या सगळ्या मित्रांनी चिंता व्यक्त केली. मात्र एक गोष्ट या ठिकाणी खेदाने नमूद करावीशी असे वाटते. हा जो व्हिडिओ होता ना मित्रांनो, तो मी प्रशासनातल्या अनेक अधिकाऱ्यांना जसाच्या तसा पाठवला. काही जिल्हाधिकारी असे आहेत की ज्यांचे व्हॉट्सअपचे नंबर्स माझ्याकडे आहेत, त्या सगळ्यांना देखील मी व्हिडिओ जसाच्या तसा पाठवला. अगदी काही जिल्हाधिकारी आहेत, काही आता त्यांचे वरिष्ठ आहेत, काहींची बढती झाली, अशाही सगळ्या आणि प्रशासनाशी थेट संबंध असलेल्या महाभागांना मी हा व्हिडिओ जसाच्या तसा पाठवला. यांना महाभाग म्हणायचं कारण असं मित्रांनो की यांच्याशी कोणाशी आपली वैयक्तिक काही दुश्मनी असायचं कारण नाही. मात्र यातील बहुतेकांकडून शासनाची पर्यायाने समाजाची घोर फसवणूक होते अशी भूमिका मी मांडली. त्यासाठी अनेक सहकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, मित्रांचे मला फोन आले. सोशल मीडियावर बऱ्याच लोकांनी मला धन्यवाद देखील दिले. परंतु शासनाने मोठ्या विश्वासाने ठिकठिकाणी हे जे जिल्हाधिकारी नेमले आहेत यांच्यापैकी एकाने देखील व्यक्त न होणे ही गोष्ट म्हणजे नक्कीच आपल्या लोकशाहीसाठी घातक आहे असे माझे स्पष्ट मत आहे. कोणी साधा निषेध देखील नोंदविला नाही की भारती तू चुकीची माहिती देतो आहेस की अपूर्ण माहिती देतो आहेस. एकतर त्यांना ते कमीपणाचं वाटत असावं, तेही घातक, किंवा मी मांडलेली भूमिका ही अगदीच योग्य असली पाहिजे म्हणून कदाचित हे महाभाग मूग गिळून गप्प बसले, हे तर महाघातक. म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांना पुन्हा माझं एक नम्र कळकळीचं विनंती वजा आवाहन आहे की आपापल्या जिल्हा अधिकाऱ्यांपासून आपण जर भ्रष्टाचाराची ही साफसफाई करायला सुरुवात केली तर मला वाटतं आपण समाजासाठी बरंच काही केलं. ज्या समाजाचे आपण लौकिक अर्थाने देणे लागतो त्या समाजासाठी एकदा अशा गोष्टी निदर्शनास आल्यानंतर आपण पुढाकार घ्यायला हवा असं माझं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, फार लांब जायचं नाही ना आपल्याला. मी आपल्याला परवा जे सांगितलं, एक शासन निर्णय आहे, तो शासन निर्णय मी तारीख सांगतो, 25 मे 2022, अगदी अलीकडचा शासन निर्णय. कोणाला हवा असेल तर तो शासन निर्णय मी जसाच्या तसा देईल, त्यासाठी मला संपर्क केला तरी चालेल. माझा मोबाईल नंबर आहे 8390545588.
हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. या निर्णयावर हुकूम जर आपापल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी वागले आणि त्यांनी वागावे अशी अपेक्षा आहे, न पेक्षा त्यांना हा शासन निर्णय बंधनकारक आहे आणि त्यांनी जर या शासन निर्णयाप्रमाणे काम केलं तर तुम्हाला सांगतो, फार नाही पण तुम्ही आपण मिळून या राज्यात होणाऱ्या शेतकरी बांधवांच्या आत्महत्यांना 25% तरी रोखू शकतो. ते कसं याचे विवेचन मी यापूर्वी केलेच आहे. पुन्हा एकदा सांगतो की वीज हा असा प्रकार आहे की जो शेतकरी बांधवांसाठी अति आवश्यक आहे आणि वीज ही कुठेही बाजारात मिळत नाही, तसं शासनाचं धोरण आहे. वीज ही केवळ शासनाला पैसे देऊनच आपल्याला घेता येते आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या गैरवर्तणुकीमुळे शासनाची इच्छा असून देखील शासन ती वीज शेतकरी बांधवांना विकू शकत नाही. परिणामी शेतकरी बांधवांच्या आत्महत्यांच्या प्रमाणात वाढ होते. तर माझं पुन्हा एक वार आपल्या सगळ्यांना कळकळीचे नम्र आवाहन आहे की आपापल्या शहरात, गावात, जिल्ह्यात, जिल्ह्याच्या ठिकाणी बेकायदेशीरपणे प्रशासनातले अधिकारी जर असे एअर कंडिशनर, वातानुकूलित यंत्र आपापल्या दालनात वापरत असतील तर सनदशीर मार्गाने त्यांना विनंती करून ते एअर कंडिशनर बंद करायला भाग पाडा. ही माझी अत्यंत मनापासूनची कळकळीची नम्र विनंती वजा आवाहन देखील. आणि एक विनंती की आपण सनदशीर मार्गाने हे एअर कंडिशनर बंद करायला सांगितले असताना जर कुणी अधिकारी त्यात अडथळा आणत असेल तर त्या संबंधाने आपण सर्व मिळून जाहीरपणे एकत्रितपणे चर्चा करून त्या अधिकाऱ्याला तसे न करण्याविषयी विनंती करूया. नाहीच ऐकलं तर त्यांच्या वरिष्ठांकडे तक्रार करून त्यांच्या दालनात, त्यांच्या दालनाबाहेर धरणे आंदोलन करून त्यांना विजेचा गैरवापर करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करू आणि समाजासाठी जे आपण काही देणे लागतो ते देणे देण्याचा आपण प्रयत्न करू. आज येथेच थांबतो आणि एक आपल्याला विनंती करतो की माझ्या या व्हिडिओमध्ये जर आपल्याला काही सुधारणा सुचवायची असतील, काही प्रतिक्रिया असेल, अगदी टीका जरी करायची असेल आपल्याला तरी त्याचे मी स्वागतच करीन. जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ आपल्याला जर चांगला वाटला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला उपकृत करा ही विनंती येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.